नमस्कार. चाणक्य नीतीनुसार लग्न झालेल्या पुरुषांनी आपल्या पत्नीसोबत कशा पद्धतीने वागण्याची आवश्यकता आहे हेही सांगितलेले आहे की चाणक्य नीतीमधील या नियमाचे पालन केल्यास वैवाहिक जीवन अधिक सुखदायी आणि यशस्वी होऊ शकते असेही सांगितलेले आहे. चाणक्य नीतीमध्ये पती पत्नीच्या संबंधावर अनेक महत्त्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. पाहूया लग्न झालेल्या पुरुषांनी कोणत्या गोष्टी आपल्या संसारात लक्षात ठेवले पाहिजे. आचार्य चाणक्य यांनी आपल्या बुद्धिकौशल्याच्या आधारे आपली छाप सोडलेली आहे. आचार्य चाणक्य यांच्या चाणक्य नीती या पुस्तकात त्यांनी आपल्या अनुभवावरून अनेक गोष्टी कथन केलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी जीवन जगताना मनुष्याने कोणत्या गोष्टीचे पालन करायला हवे, जीवनात यशस्वी होण्यासाठी काय करावे, संसारिक जीवन जगताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या अशा अनेक विषयावर मार्गदर्शन केलेले आहे. त्यातीलच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लग्न झाल्यानंतर पुरुषांनी आपल्या पत्नीसोबत कसे वागावे, कोणत्या नियमाचे पालन करावे ज्यामुळे तुमच्या संसारात प्रेम आणि आदर टिकून राहील हेही सांगितलेले आहे. पत्नीचा आदर करणे. लग्न झाल्यानंतर जेव्हा सप्तपदीमध्ये नवरा बायको सात वचन ग्रहण करतात त्यामधील एकमेकाचा आदर करणे हे वचनसुद्धा घेतले जाते. चाणक्य नीतीनुसार पत्नीचा आदर करणे, तिच्या भावना समजून घेणे आणि तिच्यावर प्रेम करणे अत्यंत आवश्यक आहे. संसारिक जीवनात पती आपल्या पत्नीला सुख आनंद देऊ शकला पाहिजे असे चाणक्य नीती यांनी सांगितले. पत्नीसोबत वाद न करणे. संसार म्हटलं की वादविवाद होणारच, मात्र ते वाद वाढू न देणे, आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकणे, तिचे मत विचारात घेणे हे नवऱ्याचे कर्तव्य आहे. जो पती आपल्या पत्नीला मान देतो, तिचे विचार आणि मत ऐकून घेतो त्याच्या जीवनात आनंद आणि मानसिक शांती येते. वादविवाद टाळल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. त्यामुळे चाणक्य नीतीनुसार पत्नीचे मत आणि विचार नेहमीच महत्त्वाचे असतात. म्हणून ते तिच्याशी संवाद साधताना तिचे मत ऐकण्याची तयारी नवऱ्याने ठेवावी.
पत्नीला नेहमी मदत करणे. लग्नानंतर संसार हा दोघांचा असतो, त्यामुळे रोजच्या कामात पतीने आपल्या पत्नीला मदत करावी असेही चाणक्य नीतीत सांगितलेले आहे. पत्नीला तिच्या कामात मदत करणे आणि तिचे जीवन सोपे करणे सुखी संसारासाठी आवश्यक असल्याचे चाणक्य नीती म्हटलेले आहे. पत्नीची काळजी घेणे. लग्नानंतर बायको ही नवऱ्याची जबाबदारीच असते असंही आपल्या धर्मात सांगितलेले आहे. पती पत्नी हे लग्नानंतर दोघे नसून ते एकच असतात असेही बोलले जाते. त्याचप्रमाणे जर बायको जर आजारी पडली किंवा तिला काही हवे नको त्या गोष्टीची काळजी घेणे हे नवऱ्याचे कर्तव्य आहे, चाणक्य नीती सांगतात. तसेच पत्नीला खुश ठेवण्यासाठी प्रयत्नही करावे. नात्यात प्रेम टिकून राहते. पत्नीवर अन्याय किंवा शारीरिक हिंसा न करणे. पत्नीवर हात उगारणे, तिला चार चौघात कमी लेखणे, आवाज चढवून बोलणे यात काही पुरुषांना पुरुषार्थ वाटतो. मात्र चाणक्य नीतीनुसार आपल्या पत्नीवर अन्याय करणे किंवा तिच्यावर हात उगारणे, अत्याचार करणे योग्य नाही. जो पुरुष असे करत असेल तर आयुष्यात कधीच सुखी राहू शकत नाही. कारण पत्नीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिच्यावर अन्याय केला तर साक्षात लक्ष्मी नाराज होऊन तुमच्या घरात निघून जाते. घरातील सुख, शांती, पैसा निघून जाते. त्यामुळे आपल्या पत्नीचा मान सन्मान करावा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.